Hello, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज एक माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा यूट्यूबवर सबस्क्रायबर चेक करत होते, तर आज माझे शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत.
मला एक पाहिजे आता, आम्हाला एक पाहिजे ना.
वीरू, खाऊ कोणी आणला एवढा? कुणाचा मामा? आज गौराईचे आगमन होणार आहे. ज्योतीने गवर घरात घेतल्यानंतर गौरीला हळदी कुंकू लावून आरतीने ओवाळून घेतले व नमस्कार केला. सकाळी गवर आणल्यानंतर थोडा वेळ उभा करून ठेवली होती, त्यानंतर पोत्यावर थोडा वेळ अशी झोपवली आहे. हे गौराईचं स्टँड असून हे पूर्ण स्वच्छ धुवून घेतले, एका कापडाने पुसून घेऊन आता यावर मी गौराईची मांडणी करणार आहे. नंतर खूप धावपळ होते म्हणून गौरीचे सर्व दागिने, साडी व मुकुट मी आधीच बाहेर काढून ठेवला आहे. पहिल्यांदा थोडी गवर स्टँडमध्ये घालून घेतल्यानंतर मी आणि आईने व्यवस्थित बांधून घेतली. त्यानंतर आईने आमच्या लग्नावेळी घेतलेली पैठणी साडी गौरीला नेसण्यासाठी दिली. साडी नेसवताना मी आणि आईनी खूप गप्पा मारल्या, वेगवेगळ्या गावच्या कशा रीती असतात हे सांगत होतो, कारण आता मुंबईमध्ये वेगवेगळ्या रीती ऐकायला मिळतात. कोणत्या भागात गौरीला कोणत्या प्रकारे साडी नेसवली जाते हे सांगत होतो. स्टँडची उंची कमी असल्यामुळे गौरीच्या निऱ्या करताना आम्ही दोघींनी दोन ते तीन वेळा ट्राय केला. एकदा सगळ्या निऱ्या फिट्ट झाल्यानंतर जास्तीचा जो भाग होता तो आतमध्ये फोल्ड करून आईने व्यवस्थित सुतळीने बांधून घेतले. खालच्या सगळ्या निऱ्या व्यवस्थित झाल्यानंतर आईने स्टँड व्यवस्थित पकडून मी मुकुट घातला. मुकुट घातल्यानंतर साडीचे ब्लाऊज घालून पूर्ण साडी नेसून पदर काढला. पुजलेला वंसा पदराखाली ठेवावा लागत असल्यामुळे पदर मोठा काढावा लागतो. साडी पूर्ण व्यवस्थित नेसवल्यानंतर आता मी गौरीला नटवण्यासाठी घेत आहे. त्यासाठी तिला वेगवेगळे दागिने घातले. पहिले दोन दागिने घातल्यानंतर आईंची अशी कमेंट होती की डोरले हे घातलंच पाहिजे. मी गडद काळ्या रंगाचे डोरले घातल्यानंतर आई बोलतात आता कशी गौराईला शोभा आली आहे. त्यानंतर मी तिला कमरपट्टाही घातला व साडीचाच पुढे भाग करून दोन्ही पायात जोडवी घातली. सगळे दागिने घालून गौरीला भरपूर नटवावे, तिची हौसमौस पूर्ण करावी असे वाटत होते. पूर्ण दागिने घालून सजवून झाल्यानंतर गौरीचे भरपूर फोटो काढले, अनेक व्हिडिओ बनवले. मग अशी पाच वाजता साडी नेसवत असताना आईने आज जेवणाला लवकर सुरुवात केली होती, कारण आज गौराईची शिदोरी द्यायची असते. त्यामध्ये भाकरी, भाजी, शेका, वडी आणि दही भात घालायचा असतो. गौराईला निवद दाखवल्यानंतर प्रत्येक घरामध्ये जाऊन ती गौराईची शिदोरी म्हणून वाटायची असते. मी दाखवते तुम्हाला आज काय काय बनवलं आहे. ची भाजी आहे, याच्यामध्ये आईंनी थोडी भोपळीची पानं, डाळ आणि तांदूळ मिक्स व शेंगदाण्याचा कूट घालून बनवली आहे. ही आहे शेकची भाजी. याच्यामध्ये वेगवेगळ्या फळभाज्या घालून ही भाजी बनवली जाते. आज एक वेगळ्याच प्रकारची चव असते. ही परतलेली आळूवडी आहे. आईने आधी वाफवून ठेवली होती, कट करून थोडेसे तीळ, मीठ व चटणी घालून परतली आहे. आणि या तांदळाच्या भाकरी बनवल्या आहेत. आज या भाकरी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवल्या आहेत मी. आता मी गौराईसाठी नैवेद्याचे ताट भरतो. असे दोन भाकरीचे भाग करून ठेवले आहेत. त्या दोन्ही भागावर मी आता भात घालतो. भातावर थोडं दही घालून घेते, थोड्याशा शेका, शेपूची भाजी, आणि मेन वडी आहे गौराईचा निवद. संध्याकाळी गौरीला साडी नेसून व नटवून झाल्यानंतर आरती केल्यानंतर पुन्हा एकदा ओवाळून घेतले. मी प्रत्येकाच्या घरात गौराईची शिदोरी देण्यासाठी जात आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.